नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईंच्या मुलाचा हा अनुभव आहे. ताईंनी म्हणजे दादांनी आश केंजळे दादांनी आशीर्वाद द्यावा आणि तो सक्सेसही झालेला आहे. म्हणजे दादांनी जो आशीर्वाद दिला अगदी त्याच आशीर्वादाचं म्हणजे खूप म्हणजे तो मुलगा यशस्वीच झाला, ताईंचा मुलगा यशस्वीच झाला, म्हणजे दादांचा आशीर्वाद खरा ठरला. असाच हा या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की खरंच स्वामी आहेत आणि स्वामींनी मला खूप छान अनुभव दिलेले आहेत. केंजळे दादा म्हणजे साक्षात स्वामींचंच रूप आहे. माझ्या मुलाला म्हणजे माझा मुलगा नीटची परीक्षा देत होता आणि त्या परीक्षेमध्ये त्याला यश मिळावं म्हणून मी केंजळे दादांना फक्त म्हटलं होतं की दादा तुम्ही माझ्या मुलाला आशीर्वाद द्या. आणि खरंच असं झालं की दादांनी त्यांच्या मुलाला फोन लावला आणि सांगितलं की बाबा यशस्वी भव. तर एवढ्या शब्दावरती त्यांचा मुलगा स्वामींवरती विश्वास ठेवून पेपरला गेला आणि काय आश्चर्य व्हावं तर त्यांचा मुलगा सुद्धा त्या परीक्षेमध्ये यशस्वीच झाला. म्हणजे दादांनी आशीर्वाद द्यावा आणि त्या तो मुलगा यशस्वी व्हावा ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. स्वामींची कृपा आहे, स्वामींचा हा प्रसाद आहे. तर त्या ताई सांगतात की म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केले, त्यांनी ॲट म्हणजे एक्झाम पण खूप दिलेल्या होत्या, पण त्याला कधी एक एक दोन दोन मार्क एक एक दोन दोन मार्कावरून जायचा किंवा त्याला यश पण मिळत नव्हतं. पण आपण म्हणतो ना, जेव्हा सद्गुरूची साथ आपल्याला लाभते, गुरुची साथ, गुरुचं मार्गदर्शन जेव्हा आपल्याला लाभतं तेव्हा आपण कुठेतरी यशस्वी मार्गावर येतो. आणि हे गुरुचं मार्गदर्शन असणं आपल्या आयुष्यात खूप मोलाचं ठरतं. आणि तसेच आपले केंजळे दादा, त्यांचं मार्गदर्शनही मिळालं आणि त्यांचा जो काही आशीर्वाद होता तोही खूप यशस्वी ठरला. आणि त्याहूनही ताई सांगतात की आमच्या घरात पण बरेचसे प्रॉब्लेम आहेत, खूप प्रॉब्लेम आहेत, पण त्याच्यापैकी एक म्हणजे की माझे मिस्टर, त्या ताईंचे मिस्टर आहेत ते ड्रिंक करतात. तर त्यावर सुद्धा केंजळे दादांकडून सेवा घेतली होती, तर ती सुद्धा दादांनी दादांच्या सेवेमुळे पूर्ण झालेली आहे, म्हणजे यशस्वी झालेली आहे. ती सेवा करायच्या काही दिवसातच मिस्टरांमध्ये एवढा फरक पडायला लागला, एवढा फरक पडायला लागला की अक्षरशः म्हणजे पहिले जे होते ड्रिंक करायचे तर ते आता करत सुद्धा नाहीत. म्हणजे एवढा फरक दादांच्या सेवेने पडतो आहे.
ताई सांगतात की जेव्हा मी स्वामी सेवा करते तेव्हा ते कधी कधी माझे मिस्टर त्याला विरोध सुद्धा करतात की तू काय स्वामी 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 करत असतेस, काय आहे त्यांच्यामध्ये असं, आणि तू हे करायचं नाही असं. म्हणजे ते जेव्हा ड्रिंक करून येतात तेव्हा ते बोलायचे. पण मी कुठे स्वामींना नेहमी म्हणायचे की स्वामी त्यांना या गोष्टीपासून, या व्यसनापासून मुक्त करा आणि स्वामी सेवेचा मार्ग दाखवा, स्वामी सेवा त्यांना करायची बुद्धी द्या. तर काय आश्चर्य व्हावं, असे दिवस स्वामींनी माझ्या मनात यावं आणि स्वामींनी ती इच्छा पूर्ण करावी. इतकं म्हणजे स्वामींवरती विश्वास, श्रद्धा आणि हे जे काही स्वामींची सेवा करतो ते स्वामी आपल्याकडून आपल्याला व्याजासकट परत करतात, त्याची प्रचिती मला आलेली आहे. म्हणजे मी जी यांच्यासाठी सेवा करत होते मिस्टरांसाठी, ती सेवा केल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये एवढा बदल दिसायला लागला की एक दिवस ते स्वतःहून म्हणले की आपण स्वामींच्या मठात जाऊ, केंद्रात जाऊ आणि मला पण स्वामींची सेवा करायची आहे. जेव्हा जी व्यक्ती नास्तिक असते किंवा जी व्यक्ती कोणत्याच देवाला मानत नाही आणि धार्मिक नसते, त्या व्यक्तीच्या तोंडून जेव्हा असे शब्द येतात तेव्हा खरंच खूप म्हणजे ते ऐकणारी जी व्यक्ती असते ना ती खूप म्हणजे खूप स्वतःला नशीबवान समजते. आणि हा सगळ्यात मोठा प्रसाद स्वामींचा प्रसाद असतो. स्वामींनी दिलेली बुद्धी असते त्या माणसाला की तू सेवा कर, तुझं तू तू नक्की तुझ्या अडचणीतून बाहेर येशील, असं स्वामींनीच त्या माणसाला सुचवलेलं असतं, बुद्धी दिलेली असते. त्या ताईंना असं बोलल्या, त्यांचे मिस्टर जेव्हा असे बोलायचे तेव्हा त्यांना इतका आनंद व्हायचा, इतका आनंद व्हायचा की ते स्वामींचे आभार मानायचे की स्वामी खरंच तुम्ही माझ्या मिस्टरांना बुद्धी दिली आणि ते स्वामी सेवेत आले आणि आता आज जे आहेत ना ते चांगल्या मार्गावर आहेत. म्हणजे सगळं काही जे चांगलं चाललेलं आहे ते फक्त तुमच्या कृपेने चाललेलं आहे. आहेत बाकीचेही काही प्रॉब्लेम, पण ते सुद्धा यशस्वी नक्की होणार, कारण तुमचा आशीर्वाद आणि तुम तुम्ही आमच्या सोबत आहेत ना, तर मग आयुष्यात कशाचीच कमी तर नाहीच नाही, पण वाईट सुद्धा काही होणार नाही. कारण जेव्हा स्वामींचा कृपा आशीर्वाद, स्वामींचा वरदहस्त जेव्हा आपल्या डोक्यावर असतो तेव्हा आपल्या म्हणजे आपल्यावर येणारे जे दुःख असतात, संकट असतात ती नष्ट होतात म्हणजे होतातच. कारण गुरूंचा हात आपल्या डोक्यावर असणं खरंच खूप महत्वाचं आहे. एक वेळ ईश्वर आपल्याला राखणार नाही पण गुरु आपल्याला राखतो. पण जेव्हा ईश्वर आप-, आपल्यावर कोपलेला असतो तेव्हा अ, ईश म्हणजे गुरु जेव्हा आपल्यावर कोपलेला असतो तेव्हा ईश्वर सुद्धा आपल्याला राखत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरुचं स्थान किती आहे ते खूप महत्वाचं आहे. मग तुम्ही गुरु कोणालाही मानू शकता. जसं की आपल्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराज आहेत आणि तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता, स्वामींच्या मार्गावरती चालता, पदो दुसऱ्या स्वामी नेहमी म्हणतात तुम्ही माणसांमध्ये मला शोधा, फोटोत किंवा मूर्तीत शोधू नका.
मी सगळ्यांमध्ये आहे. अ, जो स्वामी सेवेत नाही त्याला स्वामी सेवेचा मार्ग समजावून सांगा. त्याचे ही दुःख संकट जर दूर झाली तर त्याचा जो काही, अ, आत्मा आहे तो तुम्हाला नक्की आशीर्वाद देत असतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सेवेकरी घडवा आणि स्वामींच्या सेवेचा जो मार्ग आहे तो गरजू लोकांना, जो दुःखात आहे, संकटात आहे, त्यांना समजून सांगून त्यांना स्वामी सेवेत आणा, त्यांचे दुःख दूर करा. तीच तर खरी swamikrupa असते आणि तीच तर खरी स्वामी सेवा असते. दिव्याने दिवा जसा पेटतो तसे तुम्ही रोज एक तरी स्वामी सेवेकरी घडवत राहा. बघा, स्वामी तुमचे प्रश्न कुठलेच प्रश्न ठेवणार नाहीत. जसं ह्या ताईंचा प्रश्न म्हणजे स्वामींनी, अ, जसं त्यांच्या मनात आलं तसंच ते प्रश्न सोडवतात. लगेचच्या लगेच स्वामी ऐकतात, कारण तेवढी त्यांची भक्ती आहे, तेवढी सेवा आहे. ते आपल्या आपल्या सेवेमध्ये पण एवढी ताकद पाहिजे ना की स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे, एवढी ताकद आपल्या सेवेमध्ये पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा मनापासून करता, श्रद्धेने करताना, तेव्हा स्वामी नक्की तुम्हाला त्या संकटातून, दुःखातून बाहेर काढत असतात. कारण आपण जी, अ, तळमळीने सेवा करतो ना ती स्वामींपर्यंत पोहोचतेच. मग ती कोणतीही असू द्या, तुमचे नित्यसेवेची असू द्या, स्वामी चरित्र सारामृत, जपमाळ असू द्या, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत असू द्या किंवा तारक मंत्र असू द्या, कुठलीही सेवा करा पण ती मनापासून करा. स्वामी तुम्हाला नक्की नक्की त्या संकटातून, अडचणीतून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. हे तितकंच खरं आहे. ह्या ताईंचे जसे घरातले प्रॉब्लेम सुटले, जसं मुलाचा, अ, दादांनी जसा आशीर्वाद दिला, तसंच त्यांच्या मुला, अ, तसंच त्यांचा मुलगाही यशस्वी झाला आणि त्यांच्या मिस्टरांचाही प्रॉब्लेम सुटला. बाकीचेही काही प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा स्वामी नक्की सोडवतील. म्हणतात ना, हजारो प्रश्नांचं एकच उत्तर म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. आणि त्या ताई सांगतात की जेव्हा जेव्हा मला दुःख होतं, जेव्हा जेव्हा मी अस्वस्थ होते, जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की आपल्याला सांगायला कुणीच नाहीये किंवा बोलायला कुणीच नाहीये, तेव्हा मी स्वामींपुढे जाते आणि जे काही दिवसामध्ये झालेलं असेल ते सगळं स्वामींसमोर मी बोलून टाकते. स्वामींना सांगते की आज माझ्यासोबत असं झालं, तसं झालं, माझा आजचा दिवस असा होता, अं, म्हणजे मी आजच्या दिवसामध्ये अशा अशा गोष्टी घडल्या, हे जे काही आहे ना ते सगळं मी स्वामींना सांगते. आणि स्वामी मला कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये संकेत देतातच. म्हणजे मी जे बोलतेय ना स्वामींसमोर किंवा गाराणं करतेय ते स्वामींपर्यंत पोहोचतच आहे. हा सुद्धा खूप मोठा अनुभव स्वामी मला देतात. आणि मला म्हणजे ताई सांगतात की ह्या माध्यम म्हणजे यूट्यूबचे जे माध्यम आहे त्या माध्यमातून मला स्वामी सेवेकरांना एकच सांगायचं आहे किंवा जो कोणी माझा हा अनुभव ऐकत असेल त्यांना मला एकच सांगायचं आहे की स्वामी आहेत, तुम्ही फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला देव नक्की दिसेल, स्वामी नक्की दिसतील.
तर ह्या ताईंचा एक छोटासा अनुभव होता, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.